श्री गुरुदेव दत्त. काही कथा वेळेत लिहिल्या जातात आणि काही थेट आत्म्यातून प्रकट होतात. ही कथा त्याचपैकी एक आहे. तिला ना सुरुवात आहे ना शेवट, केवळ एक प्रवाह आहे जो शांततेतून येतो आणि थेट हृदयापर्यंत पोहोचतो. आज आपण स्मरण करत आहोत त्या दिव्य गुरुचे, जे त्रिदेवाचे साकार रूप आहेत, एकाच वेळी पालन आणि संहार करणारे आहेत. त्यांनी जगाकडून नाही तर प्रकृतीकडून शिकले आणि जे आजही प्रत्येक शुद्ध हृदयात प्रकट होतात, ते आहेत श्री गुरु दत्तात्रेय. ही केवळ एक पौराणिक कथा नाही, ही एक आंतरिक यात्रा आहे जिथे प्रत्येक शब्द एक दिवा आहे आणि प्रत्येक शांतता एक दर्शन आहे. चला, श्रद्धा, समर्पण आणि शांतीसह या अलौकिक प्रवासात प्रवेश करूया. त्रिदेवाचे तेज आणि अनुसुईयेची पवित्रता. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा पृथ्वीवर अधर्म आणि अहंकार वाढत होता आणि मनुष्य आपले मूळ उद्दिष्ट विसरत चालत होता. ऋषीमुनी आणि तपस्व्यांची एकमेव आशा होती प्रभूचे दिव्य अवतरण. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांनी ठरवले की ते स्वतः एका अशा रूपात अवतार घेतील जे सृष्टी, पालन आणि संहार या तिन्ही शक्तीचे संतुलन असेल. आणि तेव्हाच ब्रह्मापुत्र अत्रिमुनी आणि त्यांची तपस्विनी पत्नी अनुसया यांच्या घरी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला. अनुसुईयेची पवित्रता आणि तपापुढे त्रिदेवही नतमस्तक झाले होते. त्यांनी शिशु रूपात जन्म घेतला. बालपणापासूनच त्यांच्या दृष्टीत सांसारिक वस्तूचा कोणताही मोह नव्हता. ते निर्लिप्त, निर्भय आणि पूर्णपणे आत्मज्ञानी होते. ते दिसायला साध्या बालकासारखे असले तरी त्यांचे चित्त नेहमी तपामध्ये स्थिर राही. 14 गुरु आणि निसर्गाचे शिक्षण. जसजसे ते मोठे झाले, त्यांनी जगाकडे पाठ फिरवली आणि जंगलामध्ये भ्रमण करू लागले. ते कधी पर्वतावर, कधी नदीकाठी, तर कधी घनदाट वनामध्ये योगाची साधना करताना दिसायचे. त्यांनी कोणत्याही मानवाकडून किंवा देवाकडून नाही तर प्रकृतीकडून शिकले. नदीची शीतलता, अग्नीचे तेज, पृथ्वीची सहनशीलता, वायूची गती आणि आकाशाची अनंतता हेच त्यांचे शिक्षण बनले. त्यांनी सांगितले, मी 24 गुरुकडून शिकलो आहे आणि ते सर्व या सृष्टीत विखुरलेले आहेत. वेळेनुसार त्यांची ख्याती पसरू लागली. योगी, संन्यासी, राजे आणि भिक्षू सर्वजण त्यांच्या आश्रयाला येऊ लागले. कोणी त्यांना ब्रह्मा मानत, कोणी विष्णू, तर कोणी शिव, पण ते स्वतःला केवळ अवधूत म्हणत, जो जगाच्या पलीकडचा पण सर्वांचा मार्गदर्शक आहे.
तीर्थस्थानावरील दिव्य उपस्थिती. भगवान दत्तात्रेय अनेक ठिकाणी प्रकट झाले. गुजरातच्या गिरनार पर्वतावर आजही ती गुफा आहे जिथे श्री दत्तात्रेयांनी घोर तपस्या केली. तिथे हजारो पायऱ्या चढून जावे लागते, पण श्रद्धापूर्वक चढणाऱ्याला तिथे पोहोचल्यावर आत्मिक शांती मिळते. कर्नाटकातील गाणगापूर येथे ते श्री नरसिंह सरस्वती यांच्या रूपात अवतरले. त्यांनी हजारो भक्तांना चमत्कारांनी नव्हे तर गुरुकृपेने आणि आत्मज्ञानाने दिशा दाखविली. उदाहरणार्थ, एका वृद्धेने त्यांच्या पादुकांना स्पर्श केल्यावर तिला दृष्टी मिळाली. गुरुचरित्राचे पारायण करणाऱ्या एका निर्धन ब्राह्मणाला काही दिवसातच समृद्धी मिळाली. महाराष्ट्रातील औदुंबर आणि नरसिंहवाडी सारखी तीर्थक्षेत्रे त्यांच्या चरणस्पर्शाने पवित्र झाली. तिथे आजही भक्तांची अलोट श्रद्धा आहे. औदुंबरमध्ये तर तिथली माती देखील रोग बरे करते असे मानले जाते. स्वामी समर्थांचे गूढ स्वरूप. कालक्रमाने ते पुन्हा प्रकट झाले. अक्कलकोटचे स्वामी समर्थ म्हणून त्यांचे रूप गंभीर होते, वाणी गूढ होती आणि दृष्टी पारदर्शी. त्यांनी हजारो लोकांच्या समस्याचे समाधान काहीही न बोलता केले. उदाहरण, हृदयविकाराने त्रस्त असलेल्या एका व्यक्तीने त्यांच्या चरणांना स्पर्श केला आणि डॉक्टरांचा अंदाज खोटा ठरवत तो पूर्णपणे बरा झाला. स्वामी समर्थांचा संदेश हाच होता, माझ्याकडे काही मागू नका, केवळ श्रद्धेने हाक मारा, मी तुमच्या आतच आहे. दत्तात्रेयांचा अंतिम संदेश. दत्तात्रेयांचा संदेश केवळ हिंदू धर्मापुरताच मर्यादित नव्हता. ते त्या सत्याबद्दल बोलत होते जे जात, धर्म, लिंग आणि भाषेच्या पलीकडे आहे. त्यांनी कधीही कोणत्या ग्रंथाची महती गायली नाही. ते म्हणाले, तुमची आत्मा हेच सर्वात मोठे ग्रंथ आहे, फक्त ते वाचा. आजही जेव्हा कोणी संकटात असतो आणि ओम श्री गुरु दत्तात्रेय नमः चा जप करतो, तेव्हा त्यांच्या जीवनात निश्चितच मार्गदर्शन येते. मग ते गुरूंच्या रूपात असो, विचारांच्या रूपात असो किंवा परिस्थिती बदलण्याच्या रूपात असो. Dattatreya हे केवळ भूतकाळातील कथा नाही, ते वर्तमानातील उपस्थिती आहे. ते आजही त्या वनामध्ये आहेत जिथे साधना होते, त्या हृदयामध्ये आहेत जिथे विश्वास आहे आणि त्या शब्दामध्ये आहेत जिथे सत्य आहे. एक अनुभव. Dattatreya मंदिरातील मूर्ती नव्हे तर हृदयाची अनुभूती आहे. त्यांना पाहण्यासाठी डोळ्यांची नाही, श्रद्धा पाहिजे. त्यांना ऐकण्यासाठी कानाची नाही, मनाची शांतता पाहिजे. त्यांचे नामस्मरण केल्याने केवळ संकटे दूर होत नाहीत, तर आत्म्यात स्थिरता येते. ते आपल्या भीतरच्या गुरुला जागृत करतात. ते आपल्याला कोणतीही वस्तू देत नाहीत, तर आपल्याला स्वतःच्या आतल्या प्रकाशाशी जोडतात आणि हीच त्यांची सर्वात मोठी कृपा आहे. आजही जेव्हा भक्त शुद्ध मनाने ओम श्री गुरु दत्तात्रेय नमः चा जाप करतो, तेव्हा तो मंत्र केवळ हवेत घुमत नाही, तो भक्तांच्या जीवनात एक लहर निर्माण करतो. कधी विचार बनून, कधी मार्ग बनून, तर कधी एक नवीन योगायोग बनून. हीच दत्तात्रेयांची सत्य उपस्थिती आहे, जी दिसत नाही पण कधीही नष्ट होत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.